दे लाथाडून, दे लाथाडून तू तुझ्या 22 प्रतिज्ञा, तू तुझे पोथी पुराण वाचत बस. दे लाथाडून तू तुझ्या 22 प्रतिज्ञा, तू तुझे पोथी पुराण वाचत बस आणि तुझ्या झिंज्या मोकळ्या सोडून त्या देवी पुढे नाचत बस.
क्या बात है.
दे लाथाडून तू तुझ्या 22 प्रतिज्ञा, तू तुझ्या पोथी पुराण वाचत बस आणि तुझ्या झिंज्या मोकळ्या सोडून त्या देवी पुढे नाचत बस. डरकाळी फोडून वाघाची, डरकाळी फोडून वाघाची, क्षणार्धात म्याव मांजर होऊन बघतोस. डरकाळी फोडून वाघाची, क्षणार्धात म्याव मांजर होऊन बसतोस. बा भीमाला दूर साडून देवी देवतांना घेऊन घुसतोस. अरे विचार काय करतोस वेड्या, खुशाल घरात गणपती बसव. अरे विचार काय करतोस वेड्या, खुशाल घरात गणपती बसव आणि त्या देवीचा उदो उदो करत तिच्याच समोर मुरळ्या नाचव.
क्या बात.
विचार काय करतोस वेड्या, खुशाल घरात गणपती बसव आणि त्या देवीचा उदो उदो करत तिच्याच समोर मुरळ्या नाचव. नको करूस तू सविनय जय भीम, नको करूस तू सविनय जय भीम, जय अंबे माते म्हणत बस. नको करूस तू सविनय जय भीम, जय अंबे माते म्हणत बस. दर दिवशी वेगवेगळे सोंग घेऊन नवरात्रीचा रात्रीचा नाचत बस. लाव कुंकू लाव हळद, जेजुरीचा भंडारा सुद्धा उधळ. अरे लाव कुंकू लाव हळद, जेजुरीचा भंडारा सुद्धा उधळ. पण तुझ्या 17 पिढ्या सुधारल्या नाही, पण आता तुझी तरी पिढी सुधर.
क्या बात.
शेवट, येतोय तुला राग माझा, येतोय तुला राग माझा, तो मी फाट्यावर मारतो. मी देवी देवता मानत नाही, मी फक्त माझ्या बा भीमाला मानतो. मी देवी देवता मानत नाही, मी फक्त माझ्या बा भीमाला.